सध्याच्या घडीचे ब्रेकिंग न्यूज अंगावर काटा आणणारी आहे ना. एका पंचवीस वर्षीय तरुणावर एका वाघाने हल्ला केला आहे आणि त्याचे अर्धे शरीर खाल्ले ना. ही एक दुर्दैवी घटना चिखलदरा तालुक्यात घडली आहे. सध्या Melghat Majhaवर ब्रेकिंग न्यूज येत आहे. विनोद छोटेलाल चिमटे असे या व्यक्तीचे नाव आहे. तो काल रात्री जांभळीच्या आठवडी बाजारात मासे विकून त्याच्या शाईन बाईकवरून घरी परत होता, तेव्हा अचानक खोंगडा गावाजवळ एका वाघाने त्याच्यावर मागून हल्ला केला आणि त्याला जंगलात ओढून नेलं. सकाळी तेथून जाणाऱ्या लोकांना बाईकवर रक्ताचे डाग दिसले, तेव्हा लोकांना संशय आला की इथं भाऊ काहीतरी दुर्दैवी घटना घडली आहे. त्यानंतर लोकांनी आजूबाजूची पाहणी केली आणि विनोदच्या शरीरावर वाघाने हल्ला करून त्याला मारल्याचे पाहिले. त्यानंतर लोकांनी पोलीस चिखलदरा ठाण्याशी संपर्क साधला आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर पंचनामा केला. या घटनेनंतर लोकांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. आता वन विभाग बळी गेलेल्या कुटुंबाला काय आर्थिक मदत करते आणि त्या वाघाला पकडून दुसऱ्या ठिकाणी नेते की काय पावले उचलते, काय कारवाई करते, हे आता पुढे पाहूया. Melghat Majhaवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.